जॉईंट पेनचे मुख्य तीन प्रकार पडतात. वेदना ह्या संचारी स्वरूपाच्या असतात आणि त्या विंचूने चावल्याप्रमाणे अशा असतात. वेदना ह्या संचारी स्वरूपाच्या असतात आणि त्या विंचूने चावल्याप्रमाणे अशा असतात. त्यामुळे याला खुडवात असंही म्हटलं जातं. ताप येतो, स्पर्शासहत्व हे तीव्र स्वरूपाचं असतं. पावसाळ्यामध्ये संधिगत वेदना म्हणजेच जॉईंट पेनचा त्रास हा जास्त प्रमाणामध्ये होतो किंवा नव्याने उत्पन्न होतो. याच्या मागची कारणे काय आहेत आणि त्याचे कोणकोणते प्रकार आहेत हे आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, पंचतत्व आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. शास्त्रोक्त माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. जॉईंट पेनचे मुख्य तीन प्रकार पडतात. एक आहे संधिगत वात म्हणजे संधिवात, दुसरा आमवात आणि तिसरा वातरक्त. सगळा आणि जास्त प्रमाणामध्ये आढळून येणारा प्रकार म्हणजे संधिवात किंवा संधिगत वात. याच्यामध्ये मुख्यतः दोन प्रकार पडतात, एक धातुक्षयजन्य आणि एक मार्गावरोधजन्य. जो धातुक्षयजन्य होतो हा वयोमानानुसार वाढ आलेल्या वार्धक्यामुळे उत्पन्न होतो. वार्धक्यामध्ये संधींच्या ठिकाणी रुक्षता, कोरडेपणा आलेला असतो. संधी कफाचं स्थान आहे, परंतु वयोमानानुसार तिथे रुक्षता आल्यामुळे आणि सांध्यांची झीज झाल्यामुळे त्या ठिकाणी वेदना उत्पन्न होतात. या ठिकाणी सूज ही फारशी आढळत नाही, परंतु वेदना ह्या तीव्र स्वरूपाच्या असतात. कोणतीही हालचाल करताना संधीच्या ठिकाणी वेदना उत्पन्न होतात. जॉईंट पेनचा दुसरा महत्त्वाचा प्रकार आहे आमवात. आमवातामध्ये वातप्रकोप झालेला असतो आणि आमाचीही स्वतंत्रपणे उत्पत्ती झालेली असते. आमवातामध्ये वेदना ह्या संचारी स्वरूपाच्या असतात आणि त्या विंचूने चावल्याप्रमाणे अशा असतात. संचारी वेदना म्हणजे काय? आता एका ठिकाणी वेदना होत आहे तर थोड्या वेळानंतर दुसऱ्या ठिकाणी वेदना होतात. पहिल्या ठिकाणच्या वेदना कमी झालेल्या असतात आणि दुसऱ्या ठिकाणी वेदना ह्या तीव्र स्वरूपाच्या सुरू होतात. याला संचारी असं स्वरूप आमवाताचं म्हटलं जातं. हे संचारी स्वरूपाच्या वेदना आणि विंचूदंशवत वेदना हे आमवाताचं लक्षण सांगितलं जातं. आमवात उत्पन्न का होतो हे आपण आता जाणून घेऊयात. व्यायामाचा असणारा अभाव हे याचं मुख्य एक कारण आहे. त्याचबरोबर ज्या व्यक्तींचा अग्नी हा मंद आहे, म्हणजे ज्यांना जड अन्न पचवण्याची ताकद ज्यांची नाहीये, अशा लोकांनी जर जड अन्न सेवन केलं, अतिस्निग्ध असा आहार वारंवार सेवन केला, विरुद्ध अन्न सेवन केलं तर त्याच्यामुळे टॉक्झिन शरीरामध्ये उत्पन्न होतात, म्हणजेच आमाची उत्पत्ती होते. हा उत्पन्न झालेला आम वात झालेल्या वात प्रकोपामुळे कफस्थानी जातो. कफस्थानामध्ये संधी प्रदेश, आमाशय, शिरप्रदेश, उरस्थान यांचा समावेश होतो. त्यामुळे आमवातामध्ये संधींच्या ठिकाणी वेदना होतातच, परंतु संधीसोबतच आमाशय, शिरप्रदेश आणि उर छातीचा जो भाग आहे त्या ठिकाणीही वेदना उत्पन्न होतात किंवा त्यांचीही दृष्टी झालेली असते. त्यामुळे सर्व अंग जखडल्याप्रमाणे आमवातामध्ये वेदना होतात. आयुर्वेदिक ग्रंथापैकी माधव निदान या ग्रंथामध्ये आमवाताचं वर्णन विस्तारितरित्या करण्यात आलेलं आहे. आमवात हा अतिशय वेदनादायी असा आजार आहे. आमवातामध्ये शीतपूर्वक असा ज्वर येतो, म्हणजे थंडी वाजून ताप येतो. त्याचबरोबर शरीरातले सर्व मोठे संधी यांच्या ठिकाणी वेदना उत्पन्न होतात. अंग जखडल्यासारखं होतं, घाम अधिक प्रमाणामध्ये येतो, घशामध्ये दाह उत्पन्न होतो, शिरशूल, मन्यास्तंभ अशा प्रकारची लक्षणं आमवातामध्ये उत्पन्न झालेली दिसून येतात. मॉडर्न सायन्सनुसार आमवाताला रुमॅटिक arthritis असं म्हटलं जातं. आमवातामध्ये उपद्रव स्वरूपामध्ये हृदयरोग झालेला दिसून येतो. जॉईंट पेनचा तिसरा प्रकार आहे तो आहे वात. याच्यामध्ये uric acid ची लेवल वाढलेली असते. याला मॉडर्न सायन्सनुसार गाऊट असंही म्हटलं जातं. याच्यामध्ये वात आणि रक्त यांची स्वतंत्ररित्या दृष्टी झालेली असते, म्हणून याला वात रक्त असंही एकत्रित नाव दिलं जातं. याला वात रक्तामध्ये लहान संधींची विकृती झालेली असते, मोठ्या संधींच्या ठिकाणी विकृती होत नाही. वेदना होतात त्या लहान संधीच्या ठिकाणी. मुख्यतः याची सुरुवात ही हाताच्या किंवा पायाच्या अंगठ्यापासून सुरुवात होते, त्यामुळे याला खुडवात असंही म्हटलं जातं. वात रक्त हा सुकुमार, श्रीमंत आणि सुखासीन अशा व्यक्तींमध्ये जास्त प्रमाणामध्ये झालेला दिसून येतो, त्यामुळे याला आढ्यवात किंवा आढ्यरोग असंही म्हटलं जातं. खारट, आंबट आणि तिखट अन्न जास्त प्रमाणामध्ये सेवन करणं, उष्ण, आंबट, खारट, अतिशय तिखट, अतिशय तेलकट अशा प्रकारचे अन्न सेवन करणे, भूक लागलेली नसतानाही जेवण करणे किंवा अजीर्ण झालेले असतानाही पुन्हा जेवण करणे, विरुद्ध आहाराचं वारंवार सेवन करणे, मांसाहार अधिक प्रमाणामध्ये करणे, दिवसा झोपणे, रात्री जागरण करणे, या सर्व कारणामुळे रक्ताची दुष्टी होते. वेग विधारण करणे किंवा अधिक व्यायाम करणे किंवा अधिक प्रवास करणे, पाय लोंबकळत ठेवणे याच्यामुळे वात प्रकोप होतो आणि हा प्रकोपित झालेला वात अंगुष्ठमूल म्हणजेच पायाचा अंगठा किंवा हाताचा अंगठा या ठिकाणी जाऊन व्याधी उत्पन्न करतात. वात रक्तामध्ये मुख्यतः अंगुष्ठमूलाच्या ठिकाणी विकृती झालेली वात रक्ताची लक्षणं काय आहेत ते आपण जाणून घेऊया. अंगुष्ठमूल म्हणजे पायाचा किंवा हाताचा अंगठा या ठिकाणच्या संधिप्रदेशी वेदना सुरू होतात. संधिप्रदेशी अतिशय तीव्र स्वरूपाच्या वेदना असतात. आरक्तवर्णता म्हणजे लालसरपणा असतो, उष्ण स्पर्श जाणवतो, ताप येतो, स्पर्शासहत्व हे तीव्र स्वरूपाचं असतं, म्हणजे त्याला स्पर्श केल्यानंतर तीव्र स्वरूपाच्या वेदना उत्पन्न होतात. अशा प्रकारची लक्षणं ही वातरक्तामध्ये दिसून येतात. संधीच्या ठिकाणी पिटिकांची उत्पत्ती होते, हे लक्षण फक्त वातरक्तामध्ये दिसून येते. वातरक्तामध्ये त्वचेचा वर्ण हा कृष्ण म्हणजेच काळसर कलर, काळसर वर्ण उत्पन्न होतो किंवा वातरक्तामध्ये सुरुवातीला लालसर वर्ण आलेला असतो. जसा जसा व्याधी वाढत जातो त्या ठिकाणी संधीची विकृती उत्पन्न होते आणि त्या ठिकाणी कृष्ण वर्ण म्हणजेच काळसरपणा आलेला दिसतो. आज आपण संधीच्या ठिकाणी होणाऱ्या वेदनेचे तीन प्रकार पाहिले आहेत. तिन्ही प्रकारांची कारणं ही वेगवेगळी आहेत आणि त्यानुसार त्यांची चिकित्सा म्हणजे त्यांच्यावर करायचे उपाय हेही वेगवेगळे आहेत. पुढील भागामध्ये त्याच्यावर चिकित्सा कशी करायची आहे ही आपण जाणून घेणार आहोत. धन्यवाद.